100 फुटी रस्त्याला पडलेल्या भगदाडात उतरून लोकहित मंचचे महापालिका व ठेकेदाराविरुद्ध आंदोलन. सांगलीतील 100 फुटी रोड काही दिवसापूर्वीच नव्याने करण्यात आला असून यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी वापरण्यात आला. सदर रस्त्याचे काम सुरू असतानाच लोकहित मंचाच्या वतीने सदर रस्त्याला वापरण्यात येणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या मटेरियल विरोधात आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे तक्रार करून त्यांना याबाबत खरी परिस्थिती दाखवून दिली होती. परंतु आयुक्त शुभम गुप्ता यांनी संबंधित ठेकेदाराला या कामावर सुधारणा करण्याची सूचना देऊनही यामध्ये कोणताही बदल झाला नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आज 100 फुटी रोडवरील दिगंबर मेडिकलच्या समोर या रस्त्याला भले मोठे भगदाड पडले आहे. गेल्या 3 ते 4 दिवसापासून हे भगदाड असेच पडून आहे. तरीही महापालिका प्रशासनाकडून अथवा संबंधित ठेकेदाराकडून कोणतीही कारवाई झाल्याचं दिसत नाही. त्यामुळे आज लोकहित मंचाच्या वतीने मनोज भिसे यांनी या खड्ड्याच्या बाजूला टक्केवारी खड्डा, खुनी खड्डा, ॲक्सिडेंट खड्डा, कमिशन खड्डा अशा आशयाचे फलक लावून तसेच सदर खड्ड्यांमध्ये उतरून महापालिका प्रशासन व संबंधित ठेकेदाराविरोधात बॉम्ब ठोको आंदोलन केले आहे. यावेळी अशोक ओतारी, जयराज पाटील, राजेश शिर्टीकर तसेच विशाल शिंदे आदी उपस्थित होते.